बौद्ध धम्मानेच बहुजन समाजाचं ऐक्य होऊ शकतं. बौद्ध धम्मानेच बहुजन समाज हा शासनकर्ती जमात बनू शकतो. बहुजन बांधवानो, Prabuddha Sathe official YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आजचा भूमिका घेऊन आलो आहे. बौद्ध धम्मानच बहुजन समाजाचं ऐक्य होऊन बौद्ध धम्मामुळेच बौद्ध धम्मानेच बहुजन समाज शासनकर्ती जमात बनू शकते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशावरती दोन फार मोठे उपकार केलेत. ते म्हणजे 26 नोव्हेंबर 1949ला भारतीय संविधान या देशाला अर्पण केलं आणि 26 जानेवारी 1950पासून संविधानाची म्हणजेच लोकशाहीची अंमलबजावणी सुरू झाली आणि या देशाला संविधान दिलं आणि पुन्हा या देशाला संविधानाच्या माध्यमातून संसदीय लोकशाही पुन्हा भारताला दिली आणि त्याच पद्धतीनं लोकशाही आणि संविधानाचं जीवनमूल्य यशस्वी होण्यासाठी 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धम्माचा स्वीकार करून आपल्या लाखो बांधवाला बरोबर घेऊन बौद्ध धम्माचा स्वीकार करून धम्मक्रांती केली. म्हणजे संविधान आणि बुद्धांचा धम्म देऊन पुन्हा भारताला प्रबुद्ध भारत बनवण्यासाठी पुन्हा बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करण्याची प्रक्रिया आणि मार्गदर्शन आणि क्रांती 14 ऑक्टोबर 1956च्या धम्मक्रांतीतून केली आणि या देशाला संविधान देऊन पुन्हा लोकशाही, पुन्हा संसदीय लोकशाही या देशाला दिली. हे फार मोठे उपकार आहेत. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब लोकशाही, बाबासाहेब आंबेडकर फक्त भारतीय घटनेचे शिल्पकार नाही, तर लोकशाही भारताचे शिल्पकार, खरे राष्ट्र निर्माते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे आणि सारा भारत बौद्धमय करू, हे संकल्पना, हा विचार आणि भूमिका आणि संदेश आम्हाला भारतीयांना दिला होता. परंतु आणि हे होण्यासाठी हे सारा भारत बौद्धमय करू आणि बौद्ध धम्मानं बहुजन समाज शासनकर्ती जमात बनावा याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 5 ऑगस्ट 1956ला आपल्या दिल्लीच्या बंगल्यातील व्हरांड्यामध्ये बसून आपल्या कार्यकर्त्याशी बोलताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भूमिका मांडली होती. म्हटलं होतं की आपल्यामध्ये जो महार मांग चांभार असा जो भेद आहे तो भेद नष्ट करून साऱ्यांना बौद्ध धम्मी करूया या SC समाजाला म्हार मांग चांभार याच्यामध्ये आपल्यामध्ये जो भेद आहे तो साऱ्यांना बौद्ध धम्मही करूया आणि त्या माध्यमातून आपल्या न्याय हक्कासाठी झगडूया, लढूया. हे एक बाजू. आणि दुसऱ्या बाजूनं इतर OBC Maratha बांधवांना, इतर बहुजन बांधवांना बौद्ध धर्मामध्ये आणूया. आणि हे दोन्ही शक्य हे आपल्या बौद्ध आपल्या समाजाच्या ऐक्य बळावर हे दोन्हीही यशस्वी करूया. अशा प्रकारची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 5 ऑगस्ट 1956ला मांडली होती. पण या दिशेनं आमची वाटचालच झाली नाही. आम्ही इथल्या 68 वर्षामध्ये बौद्ध धम्म बहुजन समाजापर्यंत घेऊन गेलो असतो. बौद्ध धम्म इथल्या हिंदू समाज, स्वतःला हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाला पुन्हा बौद्ध म्हणून पुनर्जीवित केलं असतं, बहुजन समाजाचा पुन्हा प्रबुद्ध भारत केला असता, तर आज आम्हाला आज बहुजनाच्या सत्ता आली असती, बहुजनाच्या न्याय हक्काचं राज्य आलं असतं, बहुजन समाजाचा सन्मान झाला असता आणि भारत हा पुन्हा बौद्धमय झाला असता, भारत हा पुन्हा प्रबुद्ध झाला असता. पण याच्यावर आम्ही कामच केलं नाही. आम्ही मराठ्यांना सांगू शकलो, आम्ही मराठ्यांना सुद्धा सांगायला हवं होतं की तुम्ही स्वतःला जे हिंदू म्हणून घेणारा जो मराठा आहे, आमचा धम्म बांधव मराठा, इथला OBC समाज, इथला बहुजन समाज हा पूर्वाश्रमीचा बौद्ध आहे. बौद्ध पूर्वाश्रमीच्या बौद्ध असणाऱ्या मराठा, OBC, Dhangar, माळी, मातंग, चर्मकार, आदिवासी, शेतकरी इत्यादी बहुजन समाजाला ब्राह्मणांनी हिंदू नावाच्या नसलेल्या धर्माखाली मानसिक गुलाम केलं. अनिष्ट रूढी परंपरेचा तो गुलाम झाला. आणि म्हणून इथला जो आमचा धम्म बांधव, हिंदू समजणारा बहुजन समाज, स्वतःला हिंदू म्हणून घेणारा आमचा मराठा, आमचा OBC, आमचा धनगर, आमचा माळी बांधव, आमचा आदिवासी बांधव, आमचा मातंग बांधव, आपला चर्मकार बांधव इत्यादी शेतकरी बांधव इत्यादी बहुजन समाज आमचा पूर्वाश्रमीचा धम्म बांधव आहे. आणि हे आम्ही सांगितलंच नाही. बौद्धेतर मातंगाला बुद्ध कसा पचेल? बौद्धेतर चर्मकार, आदिवासी, होलार, भंगी, मेहतर, OBC मराठ्यांना, माळ्यांना, धनगरांना, भटक्या समाजाला, रामोशी बांधवांना बौद्ध धम्म कसा पचेल? हे आम्हाला वाटणारी भीती आम्ही समाजावर लादली. ही बौद्धिक बदमाशी केल्यामुळं बुद्धांचा धम्म हा पूर्वाश्रमीच्या बहुजन समाजापर्यंत पोहोचून त्यांना प्रबुद्ध करण्याची प्रक्रिया यशस्वी झाली नाही. आम्ही त्या 68 वर्षामध्ये प्रक्रियाच केली नाही. आम्ही पुन्हा दलित, मागासवर्गीय, बहुजन, मूलनिवासी या स्वतःच्या संकल्पना आम्ही राबवल्या. ही बौद्धिक बदमाशीमुळं सारा भारत बौद्धमय करू आणि बहुजन बांधवांनो तुम्हाला ह्या देशाची शासनकर्ती जमात बनायचा आहे, हेच बाबासाहेबांचं स्वप्न, हा संदेश पूर्णत्वाच्या दिशेनं वाटचालच करू शकले नाही. आंबेडकर चळवळीचं राजकीकरण झालं.
आंबेडकर चळवळीचं आज राजकीकरण झालेलं आहे, पण आंबेडकर चळवळीला अपेक्षित असणारं स्वाभिमानी राजकारण मात्र निर्माण झालं नाही. आणि बुद्ध आणि धम्म घेतल्याशिवाय आंबेडकरवादी राजकारण यशस्वीच होणार नाही. आज खरं तर आज भाजपवाले, आज RSSवाले परेशान आहेत. भगवान बुद्धाने केलेल्या धम्मक्रांतीच्या विरोधात सत्तेच्या बळावर बळती इथल्या ब्राह्मणवाद्यांनी, ब्राह्मणांनी प्रतिक्रांती केली. बुद्धांच्या धम्मक्रांतीच्या विरोधात ब्राह्मण प्रतिक्रांती करू शकले. सत्तेच्या बळावर बुद्धांच्या विरुद्ध बुद्धांचा धम्म संपवून तिथं ब्राह्मणी व्यवस्था आणू शकले. परंतु 2014 पासून ते आत्ता कालच्या विधानसभेला तर अत्यंत राक्षसी बहुमत मिळालं. केंद्रात भाजपचं सरकार आहे, RSSची सत्ता आहे, ब्राह्मणांची सत्ता आहे, हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणवाद्यांची सत्ता आहे. परंतु सत्तेच्या बळावर अंत्यातले आमच्यातले विकाऊ नेते, पुढारी, संघटना, प्रत्येक बहुजन जातीचा विकाऊ नेता त्यांनी सत्तेच्या बळावर आमिष दाखवून विकत घेऊ शकले. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956च्या धम्मक्रांतीतून निर्माण केलेला बुद्ध, दिलेला या देशाला पुन्हा दिलेला धम्म, पुन्हा दिलेला बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली धम्मक्रांती मात्र सत्ता, प्रचंड बहुमताची सत्ता असताना सुद्धा भाजपवाल्याला, ब्राह्मणवाद्याला आणि RSSवाल्यांना संपवता आला नाही. बुद्धांचा धम्मक्रांती मात्र संपवता आली नाही. म्हणून RSSवाले या देशामध्ये परेशान आहेत, म्हणून भाजपवाले परेशान आहेत. आणि म्हणून त्या बुद्धांच्या बौद्ध धम्मानंच, ज्यांना आपण हिंदुत्वाच्या नावाखाली हिंदू म्हणून बहुजन समाजाची मताची लूट करून आम्ही सत्ताधीश होतोय, इव्हेंटच्या माध्यमातून त्यांच्या मताची लूट करून आम्ही सत्ताधीश होतोय, ते जर उद्या बाबासाहेबांनी दिलेल्या बुद्धांच्या धम्मानुसार जर ते पूर्वास आपले स्वगृही परत गेली, बहुजन समाजानं घरवापशी केली, मराठा ओबीसी समाजानं जर घरवापशी केली, तर बौद्ध धम्म झाला, बौद्ध धम्मीय झाले, तर बौद्ध धम्मानंच इथला बहुजन समाज, इथला मराठा, इथला ओबीसी, इथला धनगर, इथला माळी, इथला चर्मकार माळी, आदिवासी हा समाज बौद्ध धम्मी झाला तर तो शासनकर्ती जमात बनू शकतो. आणि म्हणून याच्यामुळंच ही भीती असल्यामुळं RSSवाले आज परेशान आहेत. आणि म्हणून बहुजन बांधवानो, मराठा बांधवानो, ओबीसी बांधवानो, माळी बांधवानो, धनगर बांधवानो, मातंग बांधवानो, चर्मकार बांधवानो, होलार बांधवानो, रामशी बांधवानो, तुम्ही स्वतःला जे हिंदू म्हणून घेताय, हिंदू हा धर्म नसून मानसिक गुलामी आहे.
हिंदूच्या नावाखाली तुमच्या बहुजन समाजाच्या मताची लूट आणि तुमचं शोषण केलंय. जोपर्यंत तुम्ही हिंदू आहे तोपर्यंत बहुजन समाज कधीच शासनकर्ती जमात बनणार नाही, कारण हिंदू आहे तोपर्यंत जात आहे. 6000 जातीमध्ये हिंदू धर्मानं आम्हाला विस्कटलित केलेलं आहे आणि 6000 जाती एवढी 85% लोकसंख्या असताना सुद्धा 6743 जातीमध्ये आम्हाला विभागलं गेलेलं आहे, तोडलेलं आहे. आणि म्हणून एवढं करून सुद्धा 3.5% वर्चस्व ब्राह्मणांचं वर्चस्व आहे. म्हणून बौद्ध ही तुमची खरी ओळख, बौद्ध हा बहुजन समाजाचा खरा आणि खरं अस्तित्वात आहे. आणि म्हणून आज आम्हाला बौद्ध धम्मामुळंच आपलं ऐक्य होऊ शकतं. बौद्ध धम्मामुळंच जात विरहित बहुजन समाज निर्माण होऊ शकतो आणि बौद्ध धम्मामुळंच बहुजन समाज या देशाचा शासन करते आणि सत्ताधीश बनू शकते. आणि म्हणून माझं चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान आहे, याचा विचार करा. तुम्ही जोपर्यंत हिंदू आहे, इथला मराठा समाज जोपर्यंत स्वतःला हिंदू म्हणून घेतोय, इथला माळी समाज, इथला धनगर समाज, इथला ओबीसी समाज, इथला आदिवासी समाज, इथला मातंग समाज, इथला होलार समाज, इथला चर्मकार समाज इत्यादी भटका भटका समाज स्वतःला हिंदू म्हणून घेतोय, तोपर्यंत या देशामध्ये तुम्ही शासनकर्ती जमात बनणार नाही. तुम्ही ब्राह्मणशाहीचं आणि भांडवलशाहीचा गुलामच, राजकीय गुलाम आणि सामाजिक आणि आर्थिक आणि सांस्कृतिक आणि धार्मिक गुलामच राहणार आहे. म्हणून बौद्ध धम्मानच बहुजन समाज हा सन्मानित आणि प्रतिष्ठा आणि सत्ता.